इयत्ता 12वी महाराष्ट्र बोर्डाचा निकाल जाहीर झालाय. दुपारी 1 वाजता होणार असला तरी तत्पूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मंत्रिमंडळाकडून निकाल जाहीर करण्यात आलाय. त्यामध्ये परीक्षार्थींसह उत्तीर्ण झालेल्यांची आकडेवारी सांगण्यात आली. दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येईल. 14,27,085 विद्यार्थ्यांनी परीक्षेला अर्ज केला होता. त्यापैकी प्रत्यक्ष 14,17,969 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामधून 13,02,873 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. त्यामध्ये उत्तीर्णतेची टक्केवारी 91.88% इतकी झाली आहे. खाजगी विद्यार्थ्यांची एकूण संख्या 36,136 इतकी आहे. त्यामध्ये 35,697 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यामधून 29,892 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. त्यांची उत्तीर्णतेची टक्केवारी 73.73% इतकी आहे. त्याचबरोबर सर्व शाखांमधून एकूण 42,388 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 42,024 विद्यार्थी हे प्रत्यक्ष परीक्षेला बसले होते. त्यामधून 15,823 विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेत. उत्तीर्णतेची टक्केवारी 37.65% इतकी आहे. 12वीच्या परीक्षेमध्ये 75% अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या 1,49,932 आहे. प्रथम श्रेणी आणि त्याच्या पुढे गुण मिळालेले 4,07,438 विद्यार्थी आहेत. तसेच द्वितीय श्रेणी म्हणजेच 45% ते 59% मिळालेले विद्यार्थी 5,80,902 आहेत. 35% ते 44.99% गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या 1,64,601 आहे. तर 12वीच्या परीक्षेसाठी यंदा 14,87,000 विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी अर्ज भरला होता. यंदा मंडळाच्या इतिहासामध्ये प्रथमच 10 दिवस आधी झाली आहे. त्यामुळे यंदा निकालही लवकर लागला आहे. कॉपी सापडल्या त्या केंद्रावरील परीक्षेशी संबंधित सर्व नियुक्त्या रद्द केल्या होत्या. 12वीच्या परीक्षेमध्ये 124 केंद्रांवरती गैरमार्ग आढळले, ती सर्व केंद्र आता रद्द केली आहेत. संभाव्य गैरप्रकार रोखण्यासाठी बोर्डानं अनेक उपाय केलेत, असे मंडळानं पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.